श्री दत्त कृपेने व श्री दत्त प्रसन्न असलेले बार्शीतील सुप्रसिद्ध दिलीप महाराज वायचळ यांच्या वतीने बार्शीमध्ये प्रथमच संकल्पसिद्धी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दैनंदिन जीवनामध्ये असणाऱ्या अडचणी, व्याधी व त्रास यांना दूर करण्यासाठी अशा प्रकारच्या संकल्पसिद्धी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असल्याचे यावेळी दिलीप महाराज वायचळ यांनी हिंदवी समाचारशी बोलताना सांगितले.
संकल्प सिद्धीच्या कार्यक्रमच्या आधी प्रार्थना केली जाईल. त्या प्रार्थनेमध्ये आपले शारीरिक जेवढे दोष असतील, हे दोषासाठी आपण आपण दत्त महाराजांना प्रार्थना करूया की ते त्रास कमी करण्यासाठी ही एक तासाचा कार्यक्रम आपण प्रार्थनेचा करणार आहे. त्याच्यानंतर आपण संकल्प सिद्धी म्हणून एक कार्यक्रम करणार आहे. जो संकल्प सिद्धी कार्यक्रम केल्यानंतर ना घरातील पीडा, घरातील दोष, पितृदोष, मागील जन्माचा दोष, आपले जे पूर्वज त्यांना मुक्ती देण्यासाठी हा कार्यक्रम केला जाईल. अजून घरातील जी म्हातारे माणसं असतील, शेतामध्ये काय प्रॉब्लेम असेल, घरात काय प्रॉब्लेम असेल, आपण ह्या संकल्पसिद्धीमध्ये आपण आपण दत्त महाराजांना प्रार्थना करून ह्या संकल्पसिद्धीमध्ये जे दोष आहेत आपल्या घरातले किंवा जे आपल्या शरीरातले दोष आहेत किंवा घरातले जे दोष आहेत किंवा आपल्या धंद्या पाण्यात उद्योगात जे दोष आहेत, हे दोष निवारण करण्यासाठी हा संकल्पसिद्धी कार्यक्रम करण्याची योजना मी आखलेली आहे. हा कार्यक्रम 5 फेब्रुवारी 2025 ला करण्याची योजना आहे.